लाईटचं कनेक्शन कट करायला नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी संजय गंभीरेला फोन केला. संजय गंभीरे नगरपालिकेचे सर्व कर्मचारी येऊन आमदारांना भेटले. एससी साहेबांना आमदारांनी सांगितलं की कनेक्शन कट करायचं नाही. गणपतीचा काळ होता तो. 12 कोटी रुपये नगरपालिकेचं लाईट बिल पेंडिंग आहे साहेब. काय नियोजन आहे तुमचं? काय आर्थिक स्थितीत नेऊन ठेवलंय गाव तुम्ही? आणि तुम्ही काय म्हणताय की 200 कोटी रुपयाचे रस्ते या ठिकाणी करून गावावरती भार टाकलाय. काय भार टाकलाय? आम्ही पुरावा द्या. लाईट बिलचं तुम्हाला बिल दाखवतो मी. माझ्याकडे बिल आहे लाईट बिल, 12 कोटी रुपयाचं थकीत लाईट बिल आहे माझ्याकडे आता.
10% शेअर्स कर शासनानेच भरले.
हा, आणि आम्ही जे 200 कोटी रुपयाचे रस्ते आणले त्याला जो नगरपालिकेचा लोकवाटा असतो ना, लोकवाटा 10% भरायचा, तो सुद्धा आम्ही राज्य सरकारला भरायला लावलाय. त्याचा पुरावा आहे, GR आहे माझ्याकडे, मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. काय भार टाकला गावावरती आम्ही? म्हणून कामच.
बिल पण माफ होत प्रधानमंत्री.
आणि प्रधानमंत्र्यांची एक स्कीम होती ऊर्जाची, अभय योजना. त्या अभय योजनामध्ये ते नगराध्यक्ष असताना एक स्कीम निघाली होती की अर्ज करायचा आणि वन टाइम सेटलमेंट करून घ्यायचं.
बाकी नगर परिषद.
अंबाजोगाईतल्या जाऊ द्या, बीड जिल्ह्यातल्या 3-4 नगरपालिकेने ह्या स्कीमचा लाभ घेतला. त्यावेळेस अंबाजोगाई नगरपालिकेने ऍप्लिकेशन पण केलं नाही की आमचं बिल माफ करा म्हणून, कारण त्यावेळेस 10% 15% भरावं लागलं असतं.
माफ झालं.
अरे आज जे 12 कोटीचा भुर्दंड गावाला तुम्ही लावलाय तेव्हा तो 70-80 लाखात मिटला असता ना साहेब. नालीचं बिल पुन्हा काढायचं. तुम्ही जे नालीचं बिल काढलंय बोगस, ते काढण्यापेक्षा हे पैसे भरायचे. रुपयाचं बिल काढले साहेब, तिथं विहीर आहे, नवीन विहीर झाली असती 30 लाखात. अनेक जण शेतकरी तुम्ही समजा याच्यातले काही जे ऐकणारे बघणारे असतील, अंबाजोगाई शिवारात शेती असेल, 30 लाख रुपयात नवीन विहीर होती साहेब. 30 लाख रुपयात गाळ काढला हे, ती पण टवेरानं काढला असेल, मला माहित नाही ती गाडी नाही तर त्याला दुसरी गाडी वापरली असेल तर ते आपण पुढच्या ह्याच्यात बघू. पण माझी तुम्हाला विनंती आहे, हे सगळे मुद्दे मी पुराव्यानिशी मांडलेत. आज तुमच्या माध्यमातून हे अंबाजोगाई शहरातल्या लोकांना मला सांगता आले, दाखवता आले, याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो की तुम्ही आज वेळ काढून या अंबाजोगाईतल्या जनतेने 2 तारखेला ही निवडणूक हातात घ्यावी. ही निवडणूक हातात घेऊन ज्यांनी 25 वर्ष आपल्या गावाला बुडवण्याचं काम केलंय त्या व्यक्तीला त्यांची जागा दाखवण्याची वेळ या ठिकाणी आली आणि ती वेळ म्हणजे 2 तारीख आणि विकासाची खात्री, निवडणुकीचं चिन्ह छत्री, हे आपल्याला लक्षात ठेवायचंय. आणि त्या माध्यमातून आपण सर्वांनी 2 तारखेला अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीचे सर्व उमेदवार प्रभाग 1 पासून ते प्रभाग 15 पर्यंत त्या सर्व उमेदवारांना व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नंदकिशोर शिवबगस मुंदडा यांना आपण बहुमतानं छत्री चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी निवडून द्यावं, आशीर्वाद द्यावा. भविष्यामध्ये स्वच्छ, सुंदर, ट्रान्सपरंट आणि सुरक्षित. एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आणखी दाखवायचा राहिला की प्रोसिडिंग बुक ह्या कोऱ्यात कुठे ते पुरावा प्रोसिडिंग रजिस्टरचे कोरे नोट कॅम्पचा साहेब तारीख आहे ह्याच्यावरती, अशी आडवी करतो मी. मासिक सभा आम्हाला पॅनल टू पॅनल मतदान का करायचं ना, त्याचं कारण आहे की एखाद्याला तुम्ही सगळे त्या ठिकाणी जर तुम्ही विश्वास टाकला ना, असं खोटं काम करतात लोक.
पुन्हा लिहायच्यानंतर कोणी कॉपी मागितली.
प्रोसिडिंग मीटिंग संपल्यानंतरची खोटी नोट कॅम्प मध्ये फोटो आहे, त्याच पान नंबर आहे 131, 132 आधी काढलेला फोटो आणि त्याच्यानंतर नोट कॅम्प मध्ये पुन्हा त्यांनी लिहिलेला काढलेला फोटो. तारीख आहे 13 म्हणजे 8/13/2019 आणि ह्याची तारीख आहे 8/13, म्हणजे बघा लिहिल्यानंतर साधारणतः महिन्याभरानंतर त्याच्यावरती हे लिहिलं गेलं, नगरपालिकेत ठराव घेतला गेला. मग ज्या दिवशी मिटिंग झाली त्या दिवशी का लिहिलं नाही प्रोसिडिंगला? 1.5 महिन्यानंतर लिहिण्याची वेळ का आली तुम्हाला? ठीक आहे, तुमच्या बँकेतून तुम्ही अर्ज आधी घेत असताल, मॉर्गेज नंतर करत असताल, लोकांना लोन कधी देत असताल. साहेब, ही नगरपालिका आहे, तुमची बँक नाही. इथं शासकीय काम आहे. अर्ज प्रोसिडिंग बुक मध्ये सुद्धा तफावत आहे. हा पुरावा आहे, हा कागद आहे माझ्याकडे. असे आता किती जरी विषय निघाले त्या पत्रकार परिषद खूप लांबवावी लागेल. म्हणून माझं तुम्हाला कॉम्प्लेक्स आहे साधारणतः 6, 5.5, 5,000 स्क्वेअर फीटची फ्लोअर.